प्रकल्पग्रस्तांना घरे नियमित होणार. एक महिन्यात पंच्याण्णव गावांचे सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार. बेकायदेशीर घरे नियमित होणार. शुल्क आकारून भाडेकरारावर घरे नियमित होणार. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय. प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमध्ये भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदेशीर घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामगारांपासून सुटकेचा श्वास मिळाला आहे.